आज खऱ्या अर्थानं आपण बघतो की आदिवासी विकास विभागाचे पैसे कशा पद्धतीने इतरत्र वळवले जातात आणि या माध्यमातून कशा प्रकारे आदिवासी समाजाला अनेक संकटांना सामोरे जावं लागतं. आज ज्या आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था यांच्या माध्यमातून जे पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र आहे, तर त्यामध्ये आज ही पहिली बॅच संपत आहे. सहा महिन्याची पोलीस भरतीची पहिली बॅच संपत असताना सुद्धा आता फक्त पंधरा ते वीस दिवस राहिले तरी सुद्धा शासनानं अद्याप यांना त्यांच्या जी आर मध्ये नोंद आहे की त्यांना किट, बूट, शूज आणि इतर जे देणार होते ते अजूनही त्यांनी त्याचं अनुदान त्यांच्या खात्यावर टाकलेलं नाहीये. मग ही बॅच घरी गेल्यानंतर शासन टाकणार आहे का खात्यावर पैसे? मग हा एवढा अन्याय माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिसत नाहीये का? हा अन्याय या ठिकाणी अर्थमंत्री आदरणीय अजितदादांना दिसत नाहीये का? हा प्रश्न या ठिकाणी संपूर्ण आदिवासी समाजाला पडलेला आहे. ज्या योजना तुम्ही सामाजिक न्याय विभागाच्या लागू करता, पण इकडे त्याच योजना आदिवासी विकास विभागाला लागू करण्यासाठी दहा दहा वर्ष लागतात. हा एवढा मोठा भेद कशा पद्धतीने चालतो? आज नामांकित इंग्रजी शाळा आहे, त्या नामांकित इंग्रजी शाळेमध्ये अजून सुद्धा आदिवासी मुलांना इतर इतर मुलांमध्ये बसवल्या जात नाही. अनुदान तर तेवढंच घेता आपण पैसे, पण त्यांना समानतेची वागणूक देत नाहीये. मग हे देशातल्या घटनेनं समता, बंधुत्व, न्याय जे सांगितलं, ही समता या ठिकाणी राबवल्या जाते का? तर ही राबवल्या जात नाही. आज त्या मुलांना वेगळं बसवलं जाते, त्यांना वेगळ्या पद्धतीचे रूम, वेगळ्या पद्धतीचे त्यांचे वर्ग आहेत. हा एवढा भेद कशा पर कशामुळे करतायत हे सगळेजण? अरे त्याचा उद्देश काय आहे की सर्व समाजाच्या सोबत आदिवासी मुलं पुढे घडला पाहिजे आणि त्या मुलांसोबत हा मुलगा राहिला पाहिजे, त्याच्यामुळे त्याला नामांकित इंग्लिश शाळा आहे. मग आदिवासी त्या आश्रमशाळेमध्ये याच्यामध्ये काय फरक आहे? आश्रमशाळेमध्ये काय केलं तेच केलं ना तुम्ही. मग त्याच्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये चांगल्या इंग्रजी शिकावी, चांगल्या प्रकारे त्यांना मुख्य प्रवाहात यावं म्हणून तुम्ही नामांकित इंग्रजी शाळा काढली, पण त्या नामांकित इंग्रजी शाळेमध्ये अशी एक सुद्धा शाळा या राज्यामध्ये आहे का अशी की त्यांना सर्व मुलांमध्ये बसवलं जाते म्हणून? तर ही अजिबात नाही. मग हे का डोळे झाक करून बघताय ते सगळेजण? आणि माननीय आदिवासी मंत्री अशोकजी उईके साहेब, खरं तर तुम्ही माननीय संजयजी शिरसाट साहेबांकडून काहीतरी याच्यामध्ये घेतलं पाहिजे ज्ञान तुम्ही.
आज संजयजी शिरसाट साहेब स्वतः म्हणतात की लाडकी बहीण योजनेला मोठ्या प्रमाणामध्ये जो पैसे आहेत ते वळवण्यात आलेले आहेत आदिवासी विकास विभागाचे आणि सामाजिक न्याय विभागाचे. जवळपास चार हजार कोटी रुपये आदिवासी विकास विभागाचे वळवल्याचं त्यांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं. याला म्हणतात स्वाभिमान. आणि आपण अजूनही या ठिकाणी एकाही एक शब्द सुद्धा आपण बोलायला तयार नाही. हा किती अन्याय आहे या ठिकाणी आदिवासी समाजावर. सरळ सरळ त्याचे पैसे वळवले जातात, सरळ सरळ त्याला योजनेपासून वंचित ठेवलं जाते, त्याला अनुदानापासून वंचित ठेवलं जाते. तर हा अन्याय या ठिकाणी आदिवासी समाज किती दिवस सहन करणार? तर मला या ठिकाणी शासनाला एकच विनंती करायची की आदिवासी समाजाचा अंत पाहू नका, त्याच्या वाट्याचा हिस्सा त्याला उपलब्ध करून द्या, अन्यथा निश्चितच आदिवासी समाज हा या ठिकाणी आक्रमक धोरण स्वीकारल्याशिवाय राहणार नाही. माझी शासनाला एक नम्रतेची, एक कळकळीची विनंती आहे की माननीय आदिवासी विकास मंत्र्यांना जर हा व्हिडिओ जर त्यांच्यापर्यंत गेला तर पोलीस भरती प्रशिक्षण केंद्राचे जे पाच हजार रुपये त्यांना किटच्या स्वरूपात मिळणार होते ते कधी आपण देणार आहात आणि याला किती वेळ लावणार आहात याच्या बाबतीमध्ये आपण तातडीने टी आर टी आयच्या आयुक्त साहेबांसोबत बसून याच्यामध्ये मार्ग काढावा आणि लवकरात लवकर या विद्यार्थ्यांना न्याय द्यावा, एवढी आम्ही तुमच्याकडे विनंती करतो.